लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
पलूस तालुक्यातील अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. तहसीलदार निवास ढाणे नूतन मतदारांना यादीतील अचूकता तपासण्याचे आवाहन. भारत निवडणूक आयोगाने दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. सर्व मतदारांनी आपल्या भागातील गावातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडील मतदार यादीमध्ये आपले नाव अचूक असल्याबाबत खात्री करावी. यादीमध्ये नाव नसल्यास किंवा काही दुरुस्ती असल्यास आपल्या भागातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याशी तत्काळ संपर्क साधावा. तसेच ज्या नवीन मतदारांचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले आहे त्यांनी आपले नाव ऑनलाईन अथवा आपल्या गावातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याशी संपर्क करून मतदार यादीत नाव नोंदणी करून घ्यावी असे आवाहन सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ तथा पलूस तहसीलदार निवास ढाणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. भारत निवडणूक आयोगाने दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. सर्व मतदारांनी आपल्या भागातील गावातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडील मतदार यादीमध्ये आपले नाव अचूक असल्याबाबत खात्री करावी. यादीमध्ये नाव नसल्यास किंवा काही दुरुस्ती असल्यास आपल्या भागातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याशी तत्काळ संपर्क साधावा. तसेच ज्या नवीन मतदारांचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले आहे त्यांनी आपले नाव ऑनलाईन अथवा आपल्या गावातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याशी संपर्क करून मतदार यादीत नाव नोंदणी करून घ्यावी असे आवाहन सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ तथा पलूस तहसीलदार निवास ढाणे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
माननीय भारत निवडणूक आयोग यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर विशेष पुनर्निरीक्षण कार्यक्रम घोषित केला होता. त्या अनुषंगाने तेवीस जानेवारी चोवीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
सर्व मतदार यांनी आपले नाव मतदार यादीमध्ये आहे का नाही याची तपासणी करावी. ज्या मतदार मतदारांचे नाव यादीमध्ये समाविष्ट नाही किंवा आपल्या नावामध्ये दुरुस्ती आहे अशा मतदारांनी आपल्या भागातील बी एल ओ यांच्याशी संपर्क करून आपली नावे नावामध्ये दुरुस्ती करून घ्यावी. तसेच नवीन मतदारांनी ज्यांचं वय वर्ष अठरा वर्षे पूर्ण झालेलं आहे अशा मतदारांनी आपल्या बी एल ओ मार्फत किंवा ऑनलाईन नवीन मतदार नोंदणीचा फॉर्म भरून घ्यावा असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.